प्रथम यमाचे दूत त्याला यमलोकी घेऊन जातात. हाच आहे का तो? बऱ्याच वेळा यमांच्या हातून चूक होते. रामभाऊला न्यायचं तर श्यामभाऊला घेऊन जातात, कांताबाईला न्यायचं तर शांताबाईलाच घेऊन जातात. होतं कधी कधी, सगळ्यांच्या बाबतीत नाही होत. माझ्या घरामध्ये घडलेली घटना आहे. माझ्या वडिलांची आजी म्हणजे माझी पणजी, माझ्या मुलांची खापर पणजी, दोन हजार दोन साली मेली होती बघा. सगळे नातेवाईक आले आणि म्हातारी मारुतीच्या देवळापुढून तिरडी जात असताना म्हातारी तिरडीवर उठून बसली बघा. बांधली असल्यामुळं जरा उठून नाही बसता आलं, फक्त मान अशी केली तिने. लोक तरी दचकले होते बांधले असल्यामुळं. म्हातारी जिवंत झाली. आणि दोन हजार दोन नंतर जी म्हातारी टिकली, कोरोनाच्या दुसऱ्या लाटत गेली बघा. हा जर वानोळा आपल्याकडं आला नसता ना कोरोना, तर ती म्हातारी आता कीर्तनाला आली असती माझ्याबरोबर, एवढी कडक होती बघा. मी का सांगतो, कधी कधी होत. आमच्या मराठवाड्यात त्याला जागराचं मढ म्हणतात, पुन्हा मरून जिवंत झाल्यावर. बर, मग बऱ्याच वेळा चूक होते, पण आपल्या बाबतीत चूक व्हावी अशी माझी तरी अपेक्षा. असं होऊ नये, पण होतं कधी कधी. यमधर्म सांगतात, अरे चुकीच्या माणसाला आणलं, न्या त्याला परत. अजामिळाची कथा अशीच आहे, मला सांगायला वेळ नाही. आता ऐका, आता आत्म्यावरती बंधन आहे, त्याला घरामध्ये पुन्हा सोडतात. शिक्कामोर्तब झाल्यावर हाच आहे का तो. घरात सोडल्यावर त्याला दिसतं आपलं मढ पडलंय, बायको रडते, मुलगा रडतो, सुनबाई रडते, सगळे रडतात. पण आता त्याला त्या शरीरात प्रवेश करता येत, मग प्रवेश करता येत नाही, मग तो बघत असतो, मग घरातले सगळे रडतात. अशा वेळेस भावकीनं काय करावं, ज्या सुवासिनीला सुतक नाही तिनं पाणी तापवायचं बरं का. आता हे नीट ऐका अंत्यविधी. तुम्ही म्हणाला आमच्यात असं नाही, आमच्यात असं नाही, सगळीकडे सारखं आहे. नीट ऐका, जिला सुतक नाही तिनं पाणी तापवायचंय तांब्याच्या भांड्यात बरं का. भावकीनं आंघोळीला बाहेर काढायचंय. आंघोळ घालताना शरीराला तीन चारच वस्तू लावायच्या. काय काय लावायचं? तुळशीची माती लावून अंग चोळायचं मेलेल्या जीवाचं, देहाचं. तुळशीची माती, चंदन, हळद हे लावायचं आंघोळीला. आपले येडी हळद लोक साबण लावतात. अरे मढ्याला कुठं साबण लावायचा असं का? तो जिवंत माणसाला लागतो. थंडी से सुरक्षा करता है light boy, light boy, light. ऐका नीट ऐका, मढ्याला साबण नाही, मग तुळशीची माती, चंदन, हळद याच्याने आंघोळ घालायची, नवीन वस्त्र परिधान करायचे, तिरडी बांधायची, भगवत स्मरण करत तो देह न्यायचा बर का. पहिल्या दिवशी पाच पिंड आहेत.
जीव गेला तिथे उमऱ्यावरती, तिरडीवरती, विसाव्यावरती आणि चितेवरती, हे पाच पिंड आहेत. मग चित्या विसाव्यावरती ठेवायचं, तिथं त्याला जेवण द्यायचं, पिंड द्यायचा आणि मग चिता रचायची. सात प्रकारचे लाकडं पाहिजे बरं का चितेमध्ये. कोणते कोणते? वड, पिंपळ, अश्वत्थ, रुई, आंबा, खैर, चंदन. चंदन असलं पाहिजे. आपल्याकडे लाकडं उत्तरेमध्ये नारळामध्ये देह जाळतात बरं का, नारळात. हा, गोवरी. चितेमध्ये पाचच गोष्टी असल्या पाहिजे, बाकीच्या गोष्टी वापरायच्या नाही. सांगू ना? हा, वापरा मेल्यावर इथून पुढं. एक लाकडं, दोन गोवरी, तीन खोबरं किंवा नारळ, चार पेटवण्याकरता, पेट घेण्याकरता रॉकेल नाही कापूर, आणि पाचवं सांगितलंय तूप. या पाचच गोष्टी टाकायच्या. आपल्याकडं लोक बा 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 काय काय टाकतात बोला. डालडा, डीजे, टायर, अजून ठिबकाच्या नळ्या, रॉकेल, पेट्रोल हे टाकू नये महाराज. आपल्या आईबापानं लाख मोलाचा देह दिला, करोडोची संपत्ती दिली फुकट आपल्याला. दहा पाच हजार त्यांच्या चितेत घालायची पात्रता नाही आपली. ऐका, पाच किलो तूप लागतं. कितीही मोठं शरीर असू द्या, किती तूप लागतं? शंभर किलोच्या पुढे असलं तर सात किलो लागतं. दोन किलो कापूर लागतो. भीमसेनी कापूर दोन हजार रुपये किलो आहे. चार हजाराचा कापूर, सात किलो तूप. दहा हजाराच्या आत आहे. एवढं करू नाही शकत आपण आपल्या आईबापासाठी. राखेल डिझेल टाकण्यासाठी त्यांनी आपल्याला जन्म घातला नाही. शुद्धता पाळली पाहिजे. चितेला तो अग्नी दिला का मग बोंब मारायची. फिरविला घट, फोडिला चरणी, महावाक्य ध्वनी, बोंब केली, बोंब करायची.
सोडिला चरणी वाक्य ध्वनी बोंब झा.
आणि मग सगळे पाहुणे घरी आले का तो दे आत्मा सुद्धा घरी येतो बरं का. मग तो घरामध्ये तेरा दिवस राहतो. किती? आता ऐका, कुठे राहतो? उमऱ्याची वरची बाजू, ती पट्टी लाकडाची आड म्हणतात त्याला, बरोबर आहे ना? आमच्याकडे आड म्हणतात. उमऱ्याची वरची बाजू, विरुद्ध बाजू, तिथे तो राहतो. किती दिवस? तेरा दिवस. म्हणून तेरा दिवस ज्या घरात जीव गेलाय तिथल्या बायांनी त्या जीवाविषयी निंदा, टिप टीका टिप्पणी करायची नाही. लक्षात ठेवा, दोष लागतो. आणि मग पहिल्या दिवसापासून नवव्या दिवसापर्यंत पिंडदान आहे. जर हे पिंडदान केलं तर त्याला पिंडात्मक देह मिळतो. आता ब्राह्मण भेटत नाही, त्यामुळे दहाव्याला सगळं करतात. आता दहावं बी करत नाही, पाचव्या दिवशी सगळं उरकून टाकतात. काही काही ठिकाणी तर तिसऱ्याच दिवशी उरकवतात. नाही नाही बाबा, हे केलं पाहिजे.
दहाव्याच्या दिवशी अठ्ठेचाळीस पिंड आहेत. पिंडा पिंडदान पाण्यात दिले की तो जीव त्या पिंडात मग देहामध्ये घुसतो. अकरावं अकराव्या दिवशी घरामध्ये वास्तव्य करतो. बाराव्याचं आणि तेराव्याचं भोजन करतो बरं का. अग्निवरती घास टाकला पाहिजे, तो वासाचा भुकेला आहे. तेराव्या दिवशी सोळा वस्तू दान करायच्या त्या माणसाच्या प्रित्यर्थ. किती? सोळा वस्तू. छत्री, चप्पल, घोंगडी, नाव, जहाज, शिडी, चांदीची गाय, ताट, तांब्या, वाटी, छत्री, असे सोळा वस्तू आहेत. देतात का तुमच्याकडे? देतात देतात ना? हं. गाय द्यायची नसेल तर मग वर्ष श्राद्धाला द्यायची. कोणाला द्यायची? असू द्या, कोणाला द्या, वारकऱ्याला द्या, एखाद्या ब्राह्मणाला जर वापरत असेल तर ब्राह्मणाला ब्राह्मणाला द्या. पण बामण एवढे आता असू द्या, नाही इकडून घेतात आणि इकडे विकतात, मग देऊ नका. विकणाऱ्याला देऊ नका, वारकऱ्याला द्या, घालणाऱ्याला चप्पल वगैरे. चला, गाय का दिली पाहिजे, मर छत्री का दिली पाहिजे? एका ठिकाणी भयंकर गोळे पडतात बर्फाचे प्रवासाला जाताना, तिथं छत्री पाहिजे. तेराव्या दिवशी तो या सगळ्या साहित्याचं पुण्य घेऊन निघतो. तेराव्या दिवसापासून चालायला सुरुवात करतो. ज्या दिवशी यमधर्माच्या लोकी पोहोचतो, कारण त्याला आता वर्षभर पायी चालायचंय, आता कोणी नाही, त्याला एकट्याला जायचंय बरं का. ज्या दिवशी तो वरती यमलोकी पोहोचतो त्या दिवशी खाली त्याचं वर्ष श्राद्ध असतं, लक्षात ठेवा. आज ज्ञानदेव बाबा जाधव हे यमाच्या यमलोकामध्ये प्रविष्ट झाले बरं का. म्हणून त्यांच्या प्रित्यर्थ त्यांच्या नातलगांनी, नातेवाईकांनी, घरातल्यांनी दान धर्म, अन्नदान, ज्ञानदान हे करायचंय, लक्षात ठेवा. हा काय विनोद आहे का? याच्या मागे शास्त्र आहे. वैतरणा रस्त्यामध्ये बरे, ह्या रस्त्यावरती पाणी नाही कुठंच बरं का. तीनशे चौवेचाळीस दिवस चालायचे. किती? तीनशे चौवेचाळीस दिवस या एकट्या जीवाला. या रस्त्यावरती पाण्याची सोय नाही, या रस्त्यावरती अन्नाची सोय नाही, कुठलाही ढाबा नाही, मामाचा नाही काकाचा नाही. जे तुम्ही कराल तेच त्यांना पुण्य मिळतं बरं का. म्हणून घटकुंभ दान करायचं आहे, पाण्याने भरलेला माठ तेराव्या दिवशी का त्यांना पाणी मिळतं. सोळा दिवसात सोळा मुक्काम आहे त्यांना. कुठे छत्री लागते, कुठे ताट लागतं, कुठे पाणी लागतं, कुठे घोंगडी लागते, कुठे चप्पल लागते. कधी कधी काट्यावरून चालायचंय, कधी कधी तप्त भूमीवरून चालायचंय, कधी कधी उन्हात चालायचंय, कधी कधी बर्फा गोळे पडतात त्या जागेवरून चालायचंय. म्हणून ह्या सगळ्या वस्तू द्यायच्या. शंभर योजन रुंदीची एक नदी वैतरणा, तिथे ज्यांना आयुष्यात गाय दान केली ती नदी गाय तिथे येते आणि म्हणते चल मी तुला पार करून नेते. ज्यानं गाय दान केली नाही त्याला पोहून पार करावी लागते. त्या नदीमध्ये काय माहितीये का? रक्त, पू, श्लेष्म, अजून विष्ठा मूत्र घाण भरलेली आहे, लक्षात ठेवा. आणि पोहून पार करायची आहे. तिची रुंदी किती आहे? शंभर योजन. तुमच्या डोक्याच्या वरून जाईल हे लक्षात ठेवा. दोन किलोमीटरचा एक कोस आणि शंभर कोसाचा एक योजन आहे. कळलं का? एवढी त्याची रुंदी आहे, शंभर योजन. एवढी हातानं. म्हणून मरायच्या आधी गाय द्या, दिली पाहिजे तिला, मोक्ष धेनू म्हटलंय. नाही देता आली तर मेल्यावर का होईना त्यांच्या मुलांनी दिली पाहिजे. मग लोक गाय दान देऊ लागले बरं का. लोक चांगले तर गाय देऊ लागले. कशी देऊ लागले? जिला दूध नाही, जिला पिल्लू नाही. बर बर. मग बामण तुमच्या पुढचे चांदीची गाय आणा. मग तिच्यात सोनार लोक बदमाश निघाले. मग आता आमच्या त्र्यंबकच्या बामणांनी चांदीची बी गाय बंद केली का? कारण ती चांदीची नसतेच हो, फक्त चांदीचं पाणी मारलेलं असतं. लॉकडाऊन मध्ये तीन किलो चांदीच्या गायी होत्या. आमच्याकडे लोक येतात नारायण बली नागबलीला, ऐकून ठेवाय, आले तर एखादा आलं तर आलं गिराईक. बर, आम्ही ग्रुपमध्ये नाही करत बरं, स्पेशल पूजा असते आमच्याकडे. हां, मग ते लॉकडाऊन मध्ये तीन किलो चांदीच्या गाईचं पाणी केलं. म्हटलं घे विकत, साठ हजार रुपये चांदी होती तेव्हा. म्हटलं सायंत्रिक अठरा नाही एक लाख ऐंशी, पण दीड तर येतील. तो म्हणला याचं टन्स काढावं लागेल. म्हटलं आता काय कुठं नाही. त्या दीड तीन किलो चांदीचा टन्स काढला बुवा, देवा शपथ तिच्या चांदी निघाली फक्त पाचशे ग्रॅम, अडीच किलो फुकट. तेव्हापासून आमच्या त्र्यंबकच्या ब्राह्मणांनी ठरवलंय मोठी गाय पितळाची ठेवायची, याच्या खालीच पाच हजार घाला, गौदानम समर्पयामी. आपल्या नानानं ठेवली वय असं गौदान ओरिजिनल द्यायची महाराज. गाय कशी द्यायची माहिती आहे का? सांगू सांगू ऐकता? गाय सवत्सा पाहिजे. सवत्सा म्हणजे तिला पिल्लू पाहिजे, लक्षात ठेवा. गाईचे शिंग चांदीने मढवलेले पाहिजे, गाईचे शिंग सोन्याने मढवलेले पाहिजे, गाईच्या गळ्यात नवरत्नाची माळा पाहिजे, गाईला दूध काढायला काशाची कळशी पाहिजे, गाईला पाणी प्यायला पितळाची बादली पाहिजे, गाईला बांधायला हायवे टच गुंठाभर जागा पाहिजे आणि गाईला वर्षभर पुरल एवढा चारा पाहिजे. जर कुणाला द्यायची असेल तर माझं कार्ड घेऊन जा, संपर्क करा. बर, असू द्या, कोणी देत नाही महाराज. द्या. आमच्या नाशिकला एका मारवाड्याने केलं होतं, असू द्या. बर, गोदान करायची. मग तुम्ही ब्राह्मणाला द्या असं नाही म्हणत मी. पूर्वीच्या काळीमध्ये मुलाला मुलगी, मुलीला मुलगा झाला का म्हातारं गायदान करायचं, करायचं का नाही? भाचीच्या लग्नात मामा गायदान करायचा, करायचं का नाही?
म्हणून कुणालाही द्या, पण द्या, ही मोक्ष धेनू आहे. मग ती शेपटीला म्हणते बस नावेत, शेपटी पकड, मी तुला घेऊन जाते. तिथून गेल्यावर मग यमलोकी प्रवेश होतो. आज ज्ञानदेव बाबा वरती गेलेत. आज बरोबर आता उघडलं त्यांचं खातं उघडलं. यांनी आयुष्यात किती पाप केले, किती पुण्य केले. मग ते पाप कमी होण्यासाठी घरातल्यांनी ज्ञानदान, अन्नदान, अक्षराची उपासना ही सगळी प्रक्रिया करायची. आणि इथून मिळालेलं जे पुण्य आहे ते त्यांना मिळतं आणि त्या पुण्याईच्या बळावरती त्यांचं पाप कमी होतं, त्यांची यातना, त्यांच्या वेदना कमी होतात. आणि त्या वेदना कमी झाले का ते तुम्हाला दोन्ही हात वर करून आशीर्वाद देतात. तुका म्हणे पितृ आशीर्वाद देती, कल्याण इच्छिती सर्व काळ. त्यांच्या आशीर्वादाने तुमचं कल्याण होतं, लक्षात ठेवा. पितरांची तिथी, पुण्यतिथी, श्राद्ध हे केलंच पाहिजे. जे करत नाही त्यांना पितृदोष लागतो. मग आमच्याकडे येतात त्र्यंबकला नारायण बली, नागबली, अजिबात नाही. पितरांची उपासना केली पाहिजे. अहो रोज दक्षिणेकडे आंघोळ करताना जर ओंजळभर पाणी दिलं तर रोज श्राद्ध केल्याचं पुण्य मिळतं, लक्षात ठेवा. म्हणून आपल्या पितरांविषयी आपण सदा नम्र राहिलं पाहिजे. आपल्या घरामध्ये मुलं जन्माला येणं हे फक्त पितरांच्या हातात आहे. कोणाच्या? कुठल्याही देवाला नवस केल्यावर पोरं होत नाहीत. तुमचे पितर संतुष्ट असतील तरच तुमच्या घरात संतती होईल. म्हणून त्याच पितरांचं श्राद्ध, तर्पण, क्रिया, कर्म आपण केलं पाहिजे. तेच करण्याची सद्बुद्धी तुम्हाला इथून पुढेही हो, हीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. संतांचं भजन घेतो. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम. एकनाथ नामदेव तुकाराम, एकनाथ नामदेव तुकाराम. एकनाथ नामदेव तुकाराम, एकनाथ नामदेव तुकाराम. एकनाथ नामदेव तुकाराम, एकनाथ नामदेव तुकाराम.
एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम. हे पितरांचं कर्म प्रत्येकाने केलं पाहिजे. पितृकर्म कधी कधी केलं पाहिजे? वर्षातनं तीनदाच केलं पाहिजे. अक्षय तृतीया एक, ज्या दिवशी आमचे पितर गेले तो दिवस लक्षात ठेवायचा दोन, आणि तिसरा दिवस आहे सर्व पितृ अमावस्येमध्ये त्यांची तिथी. बस तीन वेळा करा. तुमच्या तीन दिवस हे पितर दारात येऊन वाट बघतात, हे आमच्या नावानं काहीतरी देतील. जर दिलं तर ते तुम्हाला आशीर्वाद, आणि विनमुख गेले तर मग पितृदोष लागतो बरं का. म्हणून हे ऐका, आणि जर हे नाही ऐकलं तर मग अवघड आहे, अवघड आहे, अवघड आहे. ऐकायचंय आम्हाला, धिंगाणा नाही येत.